नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्व शेतकरी बांधवांसाठी नमो शेतकरी योजनेबद्दल एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. तर आता या शेतकऱ्यांना नमोचा जो काही हप्ता आहे ते आता त्यांना मिळणार नाही, तर त्यांचा जो काही नमो शेतकरीचा जो काही हप्ता आहे ते आता बंद होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये माहिती पाहणार आहे. तर सर्वात पहिले जे की PM किसानचे पात्र शेतकरी होते, तर सर्व पात्र शेतकऱ्यांना जो काही नमोचा हप्ता जे की PM किसानचे 6,000 आणि नमोचे 6,000 अशी मिळून वार्षिक जे काही 12,000 रुपयाची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत होती. तर आता जे की नमो शेतकरीमधून बरेच शेतकरी यामधून वगळलेले आहेत, तर त्यामध्ये का कोणत्या कारणामुळे त्या शेतकऱ्यांना जो काही नमोचा हप्ता इथं मिळणार नाही. तर आता जे की PM किसानचे जेवढे काही पात्र शेतकरी होते, तर आता ते त्यांना सर्वांना नमोचा जो काही लाभ आहे ते इथं मिळत आहेत. तर आता भरपूर शेतकऱ्यांचे PM किसानचे पैसे इथं बंद झालेले आहेत. तर त्याचं मूळ कारण म्हणजे भरपूर शेतकऱ्यांच्या बँक पासबुकला DBT link नाही, म्हणजे त्यांच्या बँक पासबुकला आधार लिंक नाही, त्यामुळे त्यांचे जे काही पैसे आहेत तिथं बंद झालेले आहेत. दुसरं कारण म्हणजे त्यांनी eKYC केलेली नाही. तर शेतकऱ्यांना मोठे आवाहन करण्यात आले होते की तुम्ही तुमची eKYC करून घ्यायची आहे, तरच तुम्हाला त्याचा जो काही लाभ आहे जे की PM किसान आणि नमोचा ती तुम्हाला मिळेल. तर PM किसानचे भरपूर शेतकऱ्यांनी KYC न केल्यामुळे त्यांचे पैसे इथं बंद पडलेले आहेत. तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर ज्यांची KYC बाकी राहिलेली आहेत तर अशांनी eKYC करून घ्यायची आहे. त्यानंतर आता जे काही PM किसानचे जे काही पात्र शेतकरी होते तर त्याची नवीन यादी आलेली आहे. तर त्यामधून भरपूर शेतकरी वगळलेले आहेत. त्यामुळे जे काही PM किसानमधून वगळलेले शेतकरी आहेत ते नमोमधूनही वगळलेले आहेत. तर नमोची आता नमोमध्ये कोण पात्र ठरणार आहेत, तर जे की PM किसानचे जे काही रेग्युलर शेतकरी आहेत ज्यांना PM किसानचा 18वा हप्ता जमा झालेला आहे. त्यानंतर आता अशा शेतकऱ्यांना जो काही नमोचा 6वा हप्ता त्यांच्या खात्यात जमा होईल. तर आता स्टेटस कशा प्रकारे पाहायचं आहे, तर नमोचा स्टेटस कशा प्रकारे चेक करायचा आहे, तर namo shetkari yojana जे की गुगलवरती जाऊन टाकल्यानंतर तुम्हाला पहिली जी लिंक येईल त्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर कशा प्रकारे काढायचा आहे यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. त्यानंतर दुसरं म्हणजे आधार थ्रू किंवा तुमचा मोबाईल नंबर जर असेल तर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबरवरचा OTP टाकून तुम्ही लॉग इन करून तुम्ही तुमचे जे काही पैसे आहेत, जे की नमो शेतकरी योजनेचे पैसे कोणत्या खात्यामध्ये जमा होत आहे व तुमचं जर बँक सेंडिंग स्टेटसचा काही प्रॉब्लेम असेल, लँड सेंडिंगचा काही प्रॉब्लेम असेल किंवा तुम्ही जर नवीन खरेदी केलेली असेल, नवीन फॉर्म भरायचा असेल तर ते कशा प्रकारे करायचं आहे यावरती संपूर्ण व्हिडिओज तुम्हाला आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. त्यानंतर बरेच शेतकऱ्यांचे कमेंट्स आले होते की आम्हाला PM किसानचा हप्ता मिळतो, त्यानंतर नमोचा हप्ता इथं मिळत नाही. तर तुम्हाला जे की आता PM किसानचे पात्र शेतकरी आहे तर तुम्हाला कृषी अधिकाऱ्याकडे तुमचे जे काही डॉक्युमेंट्स आहे त्यामध्ये सातबारा, बँकेचं पासबुक, आधार कार्ड जे काही तुमचे डॉक्युमेंट्स तिथे नेऊन तुम्हाला द्यायचे आहे. जे की PM किसानचं पोर्टलचं स्टेटसचा जो काही स्क्रीनशॉट काढून किंवा त्याची प्रिंटआउट काढून ते तुम्हाला त्यांच्याकडे सबमिट करायचं आहे. तर तुमचे जे काही नमोचा हप्ता आहे ते तिथून तुमचा सुरू होईल. तर तुम्हाला कोणताही फॉर्म भरण्याची आवश्यकता नाही किंवा रजिस्ट्रेशन करण्याची जे की नमो शेतकरी योजनेसाठी करण्याची काही आवश्यकता नाही. तर तुम्ही तुमचे डॉक्युमेंट्स देऊन सुद्धा तुम्ही नमो शेतकरी योजनेचा लाभ घेऊ शकता. तर याबद्दल जर काही अडचण जात असेल किंवा तुम्हाला PM किसानचे हप्ते बंद पडलेले असेल कोणत्या कारणामुळे, ते कशा प्रकारे शोधायचं आहे व तुमचा जो काही प्रॉब्लेम आहे ते कशा प्रकारे दूर करायचा आहे, नवीन खरेदी केलेली असेल किंवा त्याचा जो काही नवीन रजिस्ट्रेशन कशा प्रकारे करायचं आहे, यावरती संपूर्ण व्हिडिओज आपल्या Future Information Tech YouTube channel बघायला मिळेल. तर आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळेल. Thank you.